चांदूर बाजार येथील बेलोरा रोडवरील जगदंब पब्लिक स्कूल येथे संस्थेचे अध्यक्ष विनोद कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान स्नेहसंमेलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या स्नेहसंमेलन सोहळ्याचे प्रमुख आकर्षण इंडियन आयडॉल फेम सायली कांबळे होती. विदर्भातील चांदूर बाजारात प्रथमच झालेल्या सायलीच्या गीतांच्या सुमधुर स्वराने परिसर दुमदुमून गेला होता. 2 फेब्रुवारीला सायंकाळी 5:30 वाजता झालेल्या उद्घाटन सोहळ्यात तालुक्यातील हजारो नागरिकांनी हजेरी लावून संगीत मैफिलाचा आनंद लुटला. इंडियन आयडॉल फेम सायली कांबळेच्या सूरमधून स्वरातून लग जा गले, मुलाकात हो ना हो, अजीब दास्तां है ये, कहीं शुरू कहीं खतम, ऐसे ही जिंदगानी, थोडी अधुरी कहाणी आदी हिंदी गीतासह मराठी गीतांना उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्नेहसंमेलनाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमदार बच्चू कडू यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून विभागीय उपसंचालक शिवलिंग पटवे, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रफुल्ल कचवे, उपशिक्षणाधिकारी अनिल कोल्हे, तहसीलदार गीतांजली गरड, ठाणेदार सूरज बोंडे, जिजाऊ बँक अध्यक्ष अविनाश कोठाळे, राजेंद्र जाधव, गटशिक्षणाधिकारी वकार अहमद खान, जगदंब सदस्य मनोज कटारिया यांची उपस्थिती होती. तालुक्यात जगदंब पब्लिक स्कूलचा स्नेहसंमेलन सोहळा नेहमीच आकर्षणाचे केंद्रबिंदू राहिला आहे. आजपर्यंत जगदंब पब्लिक स्कूलचे अध्यक्ष विनोद कोरडे यांनी त्यांच्या जगदंब इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे बावनकुळे पाटील सारखे व्याख्याते, सई ताम्हणकर सारखे गाजलेली मराठी चित्रपट अभिनेत्री, राहित राऊत सारखे इंडियन आयडल स्पर्धेतील सहभागी गायक गायिकांना शाळेच्या स्नेहसंमेलनात नियमित आमंत्रित करून विद्यार्थी, संगीतप्रेमी व कलाप्रेमी यांना प्रोत्साहित केले. कोरोनाच्या वर्षात याला एवढे अपवाद ठरले, तीच परंपरा यंदाही कायम ठेवत नामवंत व्यक्ती, अभिनेते, सुप्रसिद्ध गायिकी यांची हजेरी लावली. या कार्यक्रमाला पाहण्याकरिता तालुक्यातील नागरिक, शालेय शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी आदींनी हजारोच्या संख्येत उपस्थित लावून सायलीच्या संगीत मैफिलचा आनंद लुटला. यात महिलांची उपस्थिती वाखण्याजोगी होती. यावेळी बेलोरा मार्गावरील वाहतूक नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी मोलाची भूमिका पार पाडली. AS न्यूजकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.